थंडी असो किंवा नसो, हे ड्रेस तर आम्ही खरेदी करणारच अशी गत झालेली आहे माझी इथं. हा ड्रेस पाहिल्यानंतर मस्त इतका सुंदर दिसत आहे, वाटणारच नाही का हा विंटर ड्रेस आहे, म्हणजे थंडीमध्ये वापरण्याचा आहे. याच्यासोबत जॅकेट आहे आणि आतलं जो टॉप आहे, कुर्ता आहे, तो स्लीवलेस आहे अशा पद्धतीचा इथं मी तुम्हाला दाखवत आहे. 1499 म्हणजेच 1500 रुपयांचा हा ड्रेस आहे. मला वाटतं म्हणजे याची किंमत अगदीच योग्य आहे. म्हणजे जो सेट आहे ना इतका सुंदर वाटतो. याच्यामध्ये तुम्हाला इथं फोटोमध्ये दाखवत आहे अशा पद्धतीचं दिसायला अगदी सुंदर आहे. याच्यामध्ये हे ऑप्शन आहेत, म्हणजे असे वेगवेगळे कलरचे आहेत आणि थोडंसं वेगळ्या टाईपमध्येही आहेत सेम त्याच प्रकारात, आणि दिसायला इतके सुंदर वाटत होते आणि अगदी स्वेटरसारखे नाही आहेत ते, त्याचं कापड वेगळंच काहीतरी आहे आणि दिसायलाही छान वाटतं. एकदा का DMartमध्ये आपण गेलो आणि लेडीज जिथं शॉपिंगचं आहे सेक्शन तिथं जर गेलो तर तिथनं बाहेर येता येणंच शक्य होत नाही. साधारणतः 2 ते 3 तास तर तिथंच आपण रेंगाळत राहतो. मी तर स्पेशली तसं करते, काही खरेदी करायचं असो किंवा नसो पण तिथं रेंगाळत बसायचं, सगळं चेक करायचं, काय आलेलं आहे नवीन, काय आहेत ऑफर काय आहेत, कोणत्या व्हरायटीमध्ये काय काय उपलब्ध आहे. भांड्याचं सेक्शन आणि जे लेडीज सेक्शन आहे ना त्या दोन सेक्शनला तर मी हमखास रेंगाळतेच रेंगाळते. आता इथं ज्या हेअर क्लिप्स असतात त्या क्वालिटी चांगली असते त्यांची, मी म्हणजे स्वतः वापरते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि हा जो कंगवा आहे 99 रुपयांना, अगदी फॅन्सी आहे. आणि ज्या छोट्या मोठ्या क्लिप्स आहेत, हेअर क्लिप्स आणि ज्या पिना आहेत त्याचंही इथं कलेक्शन आहे. म्हणजे तुम्हाला पाहू शकता तुम्ही, असं भरपूर व्हरायटी इथं तुम्हाला पाहायला भेटेल. आता लेडीज जे सेक्शन आहे तिथं तुम्हाला कोणती वस्तू भेटणार नाही असं होत नाही. म्हणजे इथं मेकअपचं साहित्य काही नसतं, परंतु बाकीचे जे आपल्या गरजेच्या वस्तू असतात त्या इथं अगदी सहज चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला उपलब्ध होतात. म्हणजे कमी किमतीमध्ये क्वालिटीही चांगली असते किमतीच्या मानाने, म्हणून इथं शक्यतो मी इथंच जास्त करून घेत असते ज्या वस्तू आहेत त्या, म्हणजे लागणाऱ्या हेअर क्लिप्स वगैरे. आणि इथं तुम्ही बघू शकता फॅन्सी स्वेटर्स आहेत. आता विंटर सीझन आहे तर इथं सगळं कलेक्शन विंटरचं होतं. अशा पद्धतीचं इथं लेडीजचं जे स्वेटर्स आहेत इथं पाहू शकता तुम्ही, इतकं सुंदर सुंदर आहेत ना हे स्वेटर्स. जीन्सवरती वगैरे वेअर करायला हे खूप छान दिसतात म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये. आता ह्या टोप्या आहेत, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत वापरता येतील अशा पद्धतीच्या ह्या टोप्या आहेत आणि फक्त 119 रुपयांना आहेत. आणि जे स्वेटर्सच्या किमती आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेल्याच आहेत. फक्त कोणतीही टोपी घेतली की 119 रुपयांना आहे ही. अगदी सॉफ्टही आहे आणि डिझाईनमध्येही आहे. आता क्वालिटी याची तुम्ही पाहू शकता, मी तर दाखवलेली आहे. जे नायलॉनमध्ये आहेत त्या थोड्या वापरायला एवढं काही खास वाटत नाही, त्याची किंमतही कमी आहे, 99 रुपयांना आहे. आणि जे अगदी सॉफ्ट मटेरियल आहे जे आपण स्वेटरसाठी वापरतात त्या ज्या आहेत त्या 119 रुपयांना आहेत. आता इथे विंटर कुर्तीज आहेत, जॅकेटवाली कुर्ती ती वेगळी होत्या आणि ह्या वेगळ्या कुर्तीज आहेत. अगदी जाड असं आहे ह्या, म्हणजे स्वेटरसारखंच याचं कापड आहे, परंतु दिसतानाही कुर्ती आहे आणि घालायलाही म्हणजे सहजरित्या थंडीच्या दिवसामध्ये वेअर करायला अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे याच्यावरती जर स्वेटर वगैरे वेअर करायला लागणार नाही अशा या कुर्तीज आहेत. जे स्वेटरचं कापड असतं त्याच पद्धतीचं याचं कापड आहे आणि छानही आहे दिसायला, म्हणजे याच्यावरती डिझाईन वगैरे छान आहे. आता सॉक्सचे हे सेट आहेत. एका सेटमध्ये 4 जोडे भेटतील आपल्याला, म्हणजे एक सेट घेतला की त्याच्यामध्ये 4 जोडे असतात आणि किंमतही तुम्ही पाहिलेली आहे कमी किमतीमध्ये. आता थोडं फॅशन म्हणलं की गॉगल वगैरे येतंच. गॉगलचं कलेक्शन मी इथं तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीचं आहे फॅन्सीमध्ये. आणि जे बेल्ट आहेत जीन्सवरती वगैरे वापरायला, आजकाल तर जे टॉप असतात त्याच्यावरतीही बेल्ट वापरले जातात. अशा पद्धतीचे फॅन्सी बेल्ट आहेत इथं. साईज तुम्ही कितीही लहान इथं भेटेल तुम्हाला आणि मोठी अशा पद्धतीचं अगदी फॅन्सी लेटेस्ट जे फॅशन असतं ते इथं तुम्हाला उपलब्ध होईल. आणि 599 रुपयांना अशा ह्या प्लाझो आहेत. अगदी ट्रेडिशनल प्लाझो आहेत ह्या, म्हणजे याचा रंग तुम्ही पाहू शकता, याच्यावरचं जे वर्क आहे, डिझाईन आहे ते ट्रेडिशनल आहे अगदी. याच्यावरती तुम्ही कुर्तीज वगैरे वेअर करू शकता. ट्रेडिशनल प्लाझोज आहेत, त्याची किंमत तुम्हाला मी इथं दाखवलेली आहे. आणि ज्या सिम्पल वेअर असतात म्हणजे घरामध्ये आपल्याला अगदी इझीरित्या वापरायला येतील अशा पद्धतीच्या ज्या प्लाझो आहेत इथं त्या साईडला आहेत, तुम्हाला मी इथं दाखवलेले आहेत. ह्या सिम्पलरित्या प्लाझो आहेत, म्हणजे आपल्याला कोणत्याही ड्रेसवरती अगदी सहजरित्या वापरायचे असेल तर तुम्हालाही वापरता येईल. अशा पद्धतीच्या प्लाझोचं इथं कलेक्शन आहे. ज्यांना प्लाझो वापरायला आवडते त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि हे ड्रेस पीस आहेत, म्हणजे मटेरियल जे ड्रेस शिवून घेतात त्यांच्यासाठी ही आहे तिथं मटेरियल्स. आणि तुम्ही पाहू शकता 699 रुपयांना आहे. ते कॉटन आहेत अगदी आणि प्रिंटेड, खूप सुंदर याच्यावरती प्रिंट आहे. जर कुठं मला फिरायला बाहेर जावं वाटलं आणि जास्त लांब कुठं जाऊ शकत नाही असं जर असेल तर मी डीमार्टला जाईन. ते माझं बेस्ट प्लेस आहे फिरायचं, म्हणजे उगाचच गरागरा फिरत बसायचं, हे चेक करत बसायचं, ते चेक करत बसायचं, काही समाधान वाटतं कुणास ठाऊक मनाला, पण मला ते आवडतं आणि मी फिरत बसते उगाचच गरागरा. आता स्टँड कॉलरमध्ये कॉटन कुर्तीज आहेत, तुम्हाला इथं दाखवत आहे मी. अशा पद्धतीच्या अगदी 199 रुपयांना आहेत, जास्त महागही नाहीत, म्हणजे थोड्याशा सिम्पल वेअरमध्ये आहेत. जास्त काही याच्यावरती वर्क वगैरे तुम्हाला भेटणार नाही. वर्क असेल तर त्या किंमत थोडीशी किंमत त्याची जास्त भेटणार तुम्हाला. ह्या वर्कवाल्या आहेत तर 299 रुपयांना आहेत आणि ज्या थोडंसं वर्क कमी आहेत तर त्या 199 रुपयांना कॉटनमध्येच आहे त्या, म्हणजे वापरायला अगदी छान असं ज्यांना कॉटनची कपडे वापरायला आवडतात त्यांच्यासाठी ह्या कुर्तीज खूप छान आहेत. आणि रंग तर तुम्ही पाहिलेच आहेत, सुंदर असे रंग आहेत. आता टी शर्ट, आता सगळे कॉमनली आता घरामध्ये टी शर्ट वापरतात त्यांच्यासाठी असे टी शर्टचे ऑप्शन आहेत आणि रंगही सॉफ्टमध्ये आहेत. तर लेडीज म्हटलं की सॉफ्ट रंगच वापरतात. आणि इथं तुम्ही पाहू शकता जे दुपट्टे भेटतात आपल्याला, मॅचिंग कोणताही दुपट्टा हवा असेल किंवा आपण डोक्याला आणि तोंडाला बांधण्यासाठी जे स्टोल वगैरे वापरतो तेही इथं कलेक्शनमध्ये आहेत. अशा पद्धतीचं आहे. भरपूर कॉटनमध्ये भेटतील तुम्हाला, नेटमध्ये भेटतील आणि जे सिल्कमध्ये वगैरे असे सगळ्या पद्धतीचे इथं ओढणी आहेत, जे आपण ड्रेसवरतीही वापरू शकतो आणि आपण ज्यावेळेस स्कार्फ म्हणूनही वापर करू शकतो याचा. आता इथं तुम्हाला मी अशा पद्धतीचे टॉप दाखवत आहे, जे तुम्हाला लेगीजवरती वगैरे, जीन्सवरती वगैरे वापरायला छान फॅन्सी दिसतात. म्हणजे आपल्याला जर जास्त शॉर्ट टॉप वगैरे वापरायचे नसतील, जीन्स वापरायचे आहे, त्याच्यावरती असे टॉप छान दिसतात. अगदी फ्रॉकसारखा आहे हा आणि खूप सुंदर वाटतो. अशाच पद्धतीचे याच्यामध्ये मल्टी कलर आहेत आणि कलरही तुम्ही पाहू शकता, जास्त डार्क वगैरे कलर नाहीत, अगदी सॉफ्ट कलर आहेत. कॉलेज गर्ल्स आहेत त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे कॉलेजमध्ये वगैरे आपल्याकडे तर अजून काही जास्त फॅन्सी वापरायची काही फॅशन नाही, अगदी सिम्पलरित्या वापरतात अशा पद्धतीचा ड्रेस. आणि हे जे वन पीस आहे ते कटमध्ये, म्हणजे बॅक साईडला याचा कट आहे. आता ते टीव्हीमध्ये वगैरे दाखवतात त्या पद्धतीचंच आहे हे. आणि वन पीस अगदी बॉडी शेपमध्ये फिटिंग असतं याचं. आणि हा जो ड्रेस आहे हा सेट आहे, म्हणजे याच्यासोबत पॅन्टही भेटते आणि हा वरती वापरला जाणारा शर्ट आहे, म्हणजे नाईट सूट आहे थोडक्यात. आपण घरामध्येही वापरू शकतो अगदी सहजरित्या. आणि तुम्ही पाहू शकता याचं कापडही खूप छान आहे आणि याची जी पॅन्ट आहे तीही सुंदर आहे. अशा पद्धतीचा हा सेट आहे, शर्ट आणि खाली अशी पॅन्ट, म्हणजे प्लाझो टाईपमध्ये त्याची पॅन्ट आहे आणि दिसायलाही खूप छान वाटतो. आणि ते लेगीज वगैरे आहेत, तुम्हाला कोणत्याही साईजमध्ये कलरमध्ये भेटतील आणि किंमतही तुम्ही पाहू शकता, इथं किमती सगळ्याच्यात दिलेल्या आहेत. आणि परत हे कुर्तीज कलेक्शन आहे, लहान मोठी साईज कोणतीही साईज इथं भेटते. कोणत्याही वयाच्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी इथं सहजरित्या उपलब्ध होतील असे ड्रेसेस आहेत, कुर्तीज आहेत. म्हणजे जास्त वयस्कर असतात त्यांच्यासाठी जे ज्या पद्धतीचे ड्रेस वापरतात, त्या कुर्तीज वापरतात त्याही इथं उपलब्ध होतात. अशा प्रिंटमध्येही इथं कुर्तीज आहेत. आता प्रिंट पाहू शकता तुम्ही, छान वाटते, दिसायला सुंदर दिसते. घातल्यानंतर तर याचा एक वेगळाच लुक येतो. म्हणजे याचा रंग आहे तो अगदी सॉफ्ट आहे आणि तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये प्रिंटेडमध्ये वेगवेगळं आहे आणि फक्त 199 रुपयांना आहे, कॉटनमध्ये आहे. नंतर आता वळलेलो आहे आम्ही चपलाच्या कलेक्शनकडे. आता जे चप्पल कलेक्शन आहे, आम्हाला एक चप्पलच खरेदी करायचं होतं म्हणून तर गेलेलो. आणि चप्पल खरेदी करत असताना आधी पहिल्यांदा तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करायचा, म्हणून मी इथं जो बाकीचं कलेक्शन आहे डीमार्टमधलं त्याचा व्हिडिओ पहिल्यांदा शूट केला. नंतर आम्ही इथं वळलेलो आहे चप्पल कलेक्शनकडे. चप्पल तर जोपर्यंत त्या कपाटातल्या म्हणजे रॅकमधल्या चप्पल जोपर्यंत सगळ्या खाली येत नाहीत तोपर्यंत काही समाधान वाटत नाही. भले घ्यायची एक असू दे, परंतु पायात सगळ्या घालून बघणार आपण कोणती छान वाटते, कोणती नवीन आलेली आहे आणि ती छान वाटते का, आणि मगच आपण खरेदी करणार. अशातले आपण असल्यामुळे इथं भरपूर साऱ्या चप्पल इथं वेअर करून बघितलेल्या आहेत अशा पद्धतीनं.
ज्या हिल्सवाल्या आहेत, प्लेनवाल्या आहेत, त्या सगळ्या इथं घालून बघितलेल्या आहेत आणि फायनली एक चप्पल जी आहे ती खरेदी केलेली आहे. आणि इथं लेडीज स्लीपर्स म्हणून आहे, तर वरचं आहे कलेक्शन, त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही व्हिडिओ बनवलेला नाही. आणि जे हे ट्रेडिशनल आहेत आणि हे जे आहे चप्पल ते मी घेतलेलं आहे फायनली वापरायसाठी आणि बाकी सगळ्याचा व्हिडिओ फक्त बनवला.